ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की सनतकुमारांनी जय आणि विजयना शाप दिला, राक्षस कुळात जन्म घ्यायला लागेल म्हणून सांगितलं. तेव्हा भगवंत स्वतः येऊन म्हणतात की हे माझे दोन्ही प्रिय भक्त आहेत, प्रिय सेवक आहेत, कृपया ते लवकर माझ्याकडे येतील असं काहीतरी करा. तेव्हा सनतकुमारांनी त्यांना उशाप दिला की राक्षस कुळात तुम्ही 3 जन्म घेऊन परत आपल्या सेवेमध्ये रुजू व्हाल. हे ऐकून भगवंत द्वारपालांना म्हणतात, काळजी करू नका, राक्षस कुळात जरी तुम्हाला 3 जन्म घ्यावे लागले तरी प्रत्येक वेळी तुम्हाला मुक्त करण्यासाठी मी भूतलावर अवतार घेईन. शुकमुनी म्हणतात, बघितलंस राजन, भगवंत आपल्या सेवकांच्या बद्दल, भक्तांच्या बद्दल किती करुणा दाखवतात, किती कृपावंत आहेत. पण राजन सावध हो, क्रोधावर, या क्रोधामुळंच सनकादिकांना वैकुंठाच्या 7व्या दारातून परत यायला लागलं. भगवंत विचार करतात, यांनी माझ्या अंगणातच पाप केलं, तेव्हा हे घरात घेण्याच्या पात्रतेचे नाहीत. म्हणूनच भगवंतांनी सनतकुमारांना वैकुंठात 7व्या दारातून आत घेतलं नाही, कारण एकदा वैकुंठात प्रवेश मिळाला की तेथून बाहेर येण्याचा प्रश्नच येत नाही, कारण भगवंतांचे परमधाम आहे यद्गत्वा न निवर्तन्ते. सनतकुमारांनी पहिल्या कल्पातील विस्मरण झालेल्या आत्मज्ञानाचा ऋषींना जसाच्या तसा उपदेश केलाय, त्यामुळं त्या सर्व ऋषींना आपल्या हृदयात परमतत्वाचा साक्षात्कार झाला. सनतकुमार विचार करतात, भगवंतांनी आमची खूप प्रशंसा केली, आमची क्षमा मागितली, पण वैकुंठात मात्र घेतलं नाही. याचा अर्थ आमच्यात अजूनही काहीतरी दोष आहेत, आणि तो दोष म्हणजे आमच्यात अजूनही क्रोध आहे. क्रोधावर विजय मिळणं फार अवघड आहे. हा क्रोध बाहेरून आलाय का हो? नाही, तो आतच होता, संधी मिळताच तो उफाळून आला. हे समजल्यामुळं सनतकुमार पुन्हा तप करण्यासाठी निघून गेले. शुकमुनी म्हणतात, सनकादिकांच्या शापामुळं हेच ते जय विजय वैकुंठातून खाली येऊ लागले. त्यावेळी दितीच्या गर्भात जे कश्यपांचं उग्र तेज राहिलं आहे त्यात भगवंतांचे पार्षद जय विजय यांनी प्रवेश केला. या जुळ्या असुरांच्या तेजामुळंच तुम्हा सर्वांचं तेज फिकं पडलेलं आहे. सनतकुमारांच्या शापानं आणि भगवंतांच्या इच्छेनंच हे सर्व घडलं आहे.
सनकादिकांच्या शापामुळं सत्ययुगात जय विजय हे हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू रूपानं जन्मले. त्रेतायुगात रावण आणि कुंभकर्ण रूपाने जन्मले आणि द्वापार युगामध्ये शिशुपाल आणि दंतवक्र रूपाने जन्मलेले आहेत. हिरण्याक्ष म्हणजे लोभवृत्ती. याच्या डोळ्यांना केवळ सोनंच दिसतं, यातून मला काय मिळेल, माझा काय फायदा होईल असा विचार करणारा हिरण्याक्ष आहे. जेव्हा समाज केवळ फायदा आणि सोन्याचाच विचार करतो तेव्हा तो भोगवादी बनतो. हिरण्यकश्यपू म्हणजे भोगवृत्ती. हे दोघंही रोज चार चार हात वाढत होते असं भागवतात वर्णन आहे. ही समाधी भाषा आहे. लोभ आणि भोगवृत्ती रोज अशीच वेगाने वाढत असते ना. हिरण्याक्ष लोभानं एकटाच पृथ्वीचा उपभोग घेत होता, सत्कर्मात विघ्न आणत होता. म्हणूनच भगवंतांनी वराह अवतार घेऊन पृथ्वीला हिरण्याक्षच्या तावडीतून सोडवलं आणि सर्वांच्यासाठी पृथ्वी स्थापित केली. त्यामध्ये आपलं तेज आणि शक्ती समाविष्ट केली. तोच हा संतुष्टीचा दिवस म्हणजे वर अधिक अह वराह अवतार आहे. आज भागवताचा पहिला दिवस संपलाय आणि आज स्त्री आसक्ती आणि कामवासना यांची गाठ फुटली तेव्हा धुंदुकारीचं पिशाच तळातील बांबूच्या गाठीतून बांबूच्या दुसऱ्या गाठीत जाऊन बसलं आणि जे काही ऐकलेलं होतं त्याचं मनन आणि चिंतन करायला लागलं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आपण हे तृतीय स्कंधातील असुर सर्गाचं वर्णन ऐकलं. आता आपण दैवी सर्ग ऐकायचा आहे. आपण कोणत्या सर्गात आहोत याची परीक्षा आपापलीच करून घ्यावी. कलियुगाचा विचार केला तर आता हे सर्ग असुर सर्ग आणि दैवी सर्ग प्रकर्षानं जाणू लागलेले आहेत. भोगांना प्राप्त करणं हाच जीवनाचा पुरुषार्थ आणि भोगांना मिळवण्यासाठीचीच सर्व धडपड म्हणजे साधना असं मानणारा असुर सर्ग आहे. शब्द, स्पर्श, रूप, गंध, रस हे पाचही विषय वेगवेगळ्या प्रकारे आपल्यालाच मिळावेत, विषयप्राप्तीसाठीच आपण सर्व कर्मे करायची असं मानणारा असुर सर्ग आहे. कलियुगामध्ये असुर सर्ग अत्यंत समर्थ झाला आहे. आपल्या विषयभोगांच्यासाठी माणूस वाटेल ते करतो, मागं पुढं बघत नाही, नातेसंबंध मानत नाही, केवळ आणि केवळ स्वार्थच पाहतो. अत्यंत आत्मकेंद्रित्व हा सद्गुण मानला गेलेला आहे. दिती वासनापूर्तीसाठी कश्यपांना कसा त्रास देते यातून बद्ध सृष्टीचं असुर सर्गाचं दर्शन होतं.
दिती पतीकडं संततीच्या अपेक्षेनं समागमाची इच्छा व्यक्त करते, पण प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. जेवणाची, झोपण्याची, उठण्याची, खेळण्याची एक ठराविक वेळ आहे. योग्य वेळ असेल त्या वेळेला योग्य त्या गोष्टी केल्या पाहिजेत. दिती आणि कश्यपांच्या अयोग्य वेळेच्या समागमामुळं दितीच्या पोटी जगाला त्रास देणारी संतती झाली. यासाठी गर्भसंस्कार सांगितलेले आहेत. काय खावं, काय वाचावं, काय ऐकावं, काय बोलावं हे सांगितलेलं आहे. गाथा, ज्ञानेश्वरी, दासबोध वाचा, सत्संग करा, भजन कीर्तन करा, चांगल्याचे परिणाम चांगले होतील असं सांगितलेलं आहे. आता आपण दैवी सर्ग बघणार आहोत. 14 अध्यायामध्ये आता दैवी सर्ग सांगितला आहे. ज्ञानप्रधान सृष्टी मुक्त सर्ग आहे. कर्दम आणि देवहूती यांच्या विवाहातनं उत्तम संतती झाली, कारण दोघंही अत्यंत पवित्र जीवन जगत आहेत. देवहूती राजकन्या असूनही कर्दमांच्यासह विवाह करून आश्रमात तपस्विनीप्रमाणे जीवन जगत आहे. त्यामुळंच प्रत्यक्ष भगवंतच कपिल रूपानं तिच्या पोटी आलेत. ही ज्ञानप्रधान सृष्टी आहे. कपिल भगवंतांचं ज्ञान तपामुळं परिपक्व झालेलं आहे. या सर्गामध्ये योग्य विचार, ज्ञानमय नीतिमय जीवन, ज्ञानानं प्राप्त होणारी जीवनाची इतिकर्तव्यता आपल्याला समजली पाहिजे असा ज्ञानाचा आणि विवेकाचा विचार सांगितलेला आहे. परीक्षित राजा म्हणतो, महाराज मला कर्दम आणि देवहूती यांच्या वंशाची कथा सांगा. शुकमुनी म्हणतात, कर्दम ऋषी जन्मताच विरक्त आहेत, त्यांना कोणतीही आसक्ती नाही, ते पराकोटीचे ज्ञानी आहेत, त्यांना विवाह करायचाच नाही आहे खरं म्हणजे. तेव्हा भगवंत विचार करतात, कर्दमाने विवाह केला नाही तर त्यांचं ज्ञान प्रवाह रूपाने सहजपणे प्रवाहित कसे होईल? म्हणून भगवंत कर्दमांना समजावून सांगतात की तुम्ही विवाह करा. आणि भगवंताने एकदा मनात आणलं की ते कार्य पूर्ण केल्याखेरीज थांबतच नाहीत. त्यासाठी भगवंत सांगतात, मी तुमच्यासाठी योग्य पत्नी शोधून ठेवलेली आहे. उद्या तुमच्याकडे राजा स्वयंभू मनु आणि राणी शतरूपा येतील, सोबत त्यांची कन्या देवहूती असेल, ती तुझ्यासाठी पत्नी म्हणून योग्य आहे, तू तिचा स्वीकार कर, त्यांच्याशी नीट बोल. भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी कर्दमांना निरोप आला राजाचा की आम्ही आपल्याकडे तिघे जण येत आहोत, आपल्या घरी अतिथी येणार. म्हणून कर्दमाने आपल्या कुटीमध्ये 3 आसनं मांडली, पिण्यासाठी शीतल जल, खाण्यासाठी मधुर फळं ठेवून ते वाट बघायला लागले.
शतरूपा, स्वयंभू मनु आणि देवहूती आले, त्यांचं उत्तम स्वागत करून त्यांना ते आसनावर बसायला सांगतात. पण देवहूती आसनावर बसत नाही. मग तिला आईनं बसायला सांगितलं तेव्हा देवहूती आसनावर केवळ उजवा हात ठेवून जमिनीवरच बसते. तिच्या या कृतीचा संतांनी फार सुंदर अर्थ सांगितला आहे. देवहूती विचार करते, ज्यांच्याबरोबर माझा विवाह होणार आहे त्या पतींच्याकडून मी सेवा करून घेतली असं होईल, ते योग्य नाही, म्हणून मी आसनावर बसणार नाही. कर्दमानी अतिथी सेवेसाठी अतिथींना बसण्यासाठी आसन घालून ठेवलेलं आहे. मी जर त्याचा स्वीकार केला नाही, त्यावर बसले नाही, तर तो कर्दमांचा अपमान केला असं होईल. म्हणून ती विवेकपूर्वक असा मार्ग शोधते की त्यामुळं होणाऱ्या नवऱ्याचा मान राखला जाईल, तसंच अतिथी धर्माचं पालनही होईल. देवहूती या विचारानं उजवा हात आसनावर ठेवून खाली बसते. आसनाचा स्वीकारही करते पण त्यावर बसत नाही, म्हणजे पतिसेवाही स्वीकारत नाही. बिकट परिस्थितीमध्ये विवेकपूर्वक कसा मार्ग शोधावा हे समजून घेण्यासाठी हा प्रसंग आहे. पुढील पिढीला अशी निर्णय क्षमता प्राप्त व्हावी म्हणून मी हे सांगितलं आहे. कुणीही मुलीला बाईकवर बस म्हणलं तर बसायचं का नाही हे त्या मुलीनं ठरवायचं आणि बसलं तर कसं बसावं हे तिनंच ठरवायचं आहे. मनु, शतरूपा, देवहूतीची माहिती सांगून तिचा आपण स्वीकार करावा असं कर्दमांना सांगतात. तेव्हा कर्दम म्हणतात, माझी एक अट आहे, मी लवकरच संन्यास घेणार आहे. तेव्हा स्वयंभू मनु म्हणतात, ते आम्हाला ठाऊक आहे, पण वैवाहिक कर्तव्य पार पाडून मगच संन्यास घेणार ना. तेव्हा कर्दम म्हणतात, मी तसंच करेन आणि मगच संन्यास घेईन. आनंदाने स्वयंभू मनु, शतरूपा कर्दम आणि देवहूतीचा विवाह करून देतात आणि आपल्या घरी परततात. आता कर्दम आणि देवहूतीचं वैवाहिक जीवन सुरू झालं. हे वैवाहिक जीवन म्हणजे तपश्चर्या आहे. राजकन्या देवहूती आपल्या तपस्वी पतीप्रमाणे तपस्विनी बनते. कर्दम तपसाधनेत गर्क आहेत आणि तपस्विनी देवहूती कर्दमांच्या मागं सावलीप्रमाणे वावरत आहे. कर्दमाने काहीही न मागता, काहीही न सांगता योग्य वेळी योग्य साधन सामुग्री योग्य ठिकाणी देवहूती त्यांना उपलब्ध करून देते. दोघांना काहीही संवाद करावाच लागत नाही, कारण देवहूती मनोभावे योग्य वेळी योग्य काम करत होती. बघता बघता अनेक दिवस गेले, अनेक वर्षे गेली.
अशी 12 वर्षे गेली. देवहूती ईश्वरी कार्यासाठी आपल्या अस्तित्वाची, वैयक्तिक इच्छांची आहुती देते. एक दिवस कर्दम प्रसन्न चित्ताने पत्नी देवहूतीकडे पाहतात. कर्दमांना दुसऱ्याच्या मनातील विचार समजतात. कर्दम देवहूतीला म्हणतात, तू केलेल्या सेवेमुळं माझी तपश्चर्या सफल झाली. मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुला काय हवंय ते तू मागून घे. तेव्हा देवहूती म्हणती, वल्कल नेसून झोपडीत राहून व्रतस्थ जीवन मी अत्यंत आनंदाने उपभोगत आहे. पण आपण आपलं वैवाहिक जीवनातील कर्तव्य विसरता कामा नये. गृहस्थाच्या अंगणात कुणीतरी खेळणारं हवं ना. बघा, देवहूतीची इच्छा आणि दितीची इच्छा सारखीच आहे, पण देवहूतीला काळ, वेळ आणि भाषा यांचं चांगलं भान आहे. आपल्या मनातील भावनांना अत्यंत संयमित शब्दाने तरलपणे देवहूती व्यक्त करते आणि याच्या उलट दितीचं वागणं आहे ते आसुरी विचारांचंच आहे. हाच दैवी असुरी विचारातील फरक आहे. देवहूतीच्या बोलण्याचा आशय कर्दम जाणतात आणि मग ते देवहूतीला शृंगार करायला सांगून ते एक उत्तम विमान बनवतात. या विमानाचं नाव आहे कामद विमान. नंतर दोघंही त्या विमानात बसून अनेक वर्ष विहार करतात, अनेक सुख उपभोगतात आणि तृप्त होऊन आश्रमात परततात. विमानातून फिरताना कर्दम आपल्या पत्नीला म्हणतात, ती पहा गोल पृथ्वी कशी दिसत आहे. पृथ्वी गोल असल्याचा शोध किती प्राचीन काळीच आपल्याला लागलेला आहे पहा. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.